इतिहास अभ्यासक indrajitsawant यांना धमकी आल्यानं चांगलाच वाद निर्माण झाला आहे. प्रशांत कोरटकर नावाच्या व्यक्तीकडून धमकी आल्याचे आरोप करण्यात आले, तर जिथं असाल तिथे येऊन मारून टाकू असं म्हणत अश्लील शिवीगाळ यामध्ये करण्यात आली आहे. indrajitsawant यांनी फेसबुकवर संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग पोस्ट केलं. छावा या सिनेमा संदर्भात भूमिका मांडताना सावंत ब्राह्मण द्वेष पसरवत असल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी kolhapur आत रा-, राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय.
तुम्ही काय करता?
अरे मूर्खा,
साला इतिहासकार, कोणता इतिहासकार आहे माहिती? तुझ्या घरात येऊन मारील मा- जास्त करू नको.
ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल, बोल, ज्या बोलशील ज्या, हे बघ, लक्षात ठेव, याच्या, हे बघ, इथे याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ये कोण बामन? ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनलच्या चॅनलच्या स्टुडिओत मारेल तुला.
हे बघ बामणाबद्दल ए फायदा ए ए, काही जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतोय मी.
हे तुझ्या ब्राह्मणामुळे तुम्ही आहे रे हरामखोर हो.
संभाजी राजाने की नाही, ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय हन्नाजी दत्तूला.
तुम्ही काय सांगता आम्हाला? अबे मा तुझ्या हत्ती, तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल्या हरामखोरा.
<laughs>
शाहू महाराजांचा विचारांचा पठ्ठ्या आहे, राजर्षी शाहू महाराजांचा. घाबरायचा वगैरे काय प्रश्नच नाही. खरं तर ज्या पद्धतीनं ही व्यक्ती shivaji महाराजांच्याबद्दल, संभाजी महाराजांच्याबद्दल बोललेली आहे, तो महत्त्वाचा विषय आहे. माझ्या धमकीचा विषय हा महत्त्वाचा नाही मला आलेला, कारण ह्या अशा अनेक येत असतात वारंवार सोशल मीडियातून आणि याच्यातून. पण इतक्या खालच्या पातळीवर जाऊन जो उन्माद दाखवलेला आहे, मुख्यमंत्री विशिष्ट समाजाचे आहेत, त्यांचं राज्य आहे आणि त्याच्यात तुम्ही बोलताय तुम्हाला हे करू ते करू, परशुरामाचा परशु वगैरे असं काय काय जे बोललेले आहेत ते चुकीचं आहे.
indrajitsawant यांच्यासारख्या ज्येष्ठ व्यक्तींनी शहानिशा न करता, मला, माझ्याशी चर्चा न करता, मला फोन न करता, हे जाणून न घेता डायरेक्ट पोस्ट केल्यामुळे मी त्यांचाही उल्लेख माझ्या अर्जामध्ये करणार आहे की सकाळपासून मला शेकडो धमकीचे फोन आले, शेकडो फोन आले आणि असं असताना कुठलीही शहानिशा न करता माझा आवाज तो नाही आहे याचा मी वारंवार डिनाय केलं, तरीसुद्धा अशा पद्धतीचं पोस्ट फिरवून सोशल मीडियावर बदनाम करण्याचा प्रयत्न हा चाललेला आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे.
असल्या फोनवरून देणाऱ्या धमक्या या अशा अनेक येत असतात. आणि शिवाजी महाराजांचे मावळे हे औरंगजेबाला घाबरले नाहीत, अफजल खानाला घाबरले नाहीत. शाहू महाराजांना जो त्रास झाला, राजर्षी शाहू महाराजांना, ते कधी घाबरले नाहीत. त्यांचा खून करायचा तीन वेळा प्रयत्न झाला तरी. त्यामुळं या धमक्यांना काय मी घाबरणार नाही. आणि या विषयावर मी स्वतः पोलिसांच्याकडे सुद्धा कुठलीही तक्रार करणार नाही आहे, कारण माझं संरक्षण करायला माझे मित्र, भाऊबंद आणि आम्ही स्वतः सक्षम आहोत.
राज्याच्या सायबरचे प्रमुख आहेत, त्यांनी याची चौ हे चौकशी करणारच आहे. मी याची तक्रार नागपूरचे पोलीस आयुक्त आणि सायबरचे प्रमुख यांच्याकडे करणार आहे. मात्र जो मनस्ताप ज्या सकाळपासून शहानिशा न करता लोकांनी शेकडो फोन मला सकाळपासून केले, याच्याबाबत मात्र मी गंभीर तक्रार करणार आहे. कारण याच्यामध्ये जर काही चुकीचं घडलं तर याला पूर्णपणे indrajitsawant हे जबाबदार राहतील.
दरम्यान या धमकी प्रकरणामध्ये राजकीय नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात आपण त्यासुद्धा पाहूयात.
indrajitsawant एक इतिहासकार आहे. इतिहासकारांना आपल्या भूमिका ठेवण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी जर चुकीची भूमिका ठेवली असेल तर आपली काय भूमिका आहे ती ठेवण्याचा अधिकार आपल्याला आहे. अशा पद्धतीनं धमक्या देणं, धाक दपटशा दाखवणं, तोही एखाद्या सत्ताधारी पक्षाच्या जवळच्या नेत्याचा असं सांगून करणं हे दुर्दैवी आहे.
सर, इतर इतिहास अभ्यासक indrajitsawant यांना जीवे मारण्याची धमकी दिली केलेली आहे, एका व्यक्तीने फोन केलेला आहे.
अभ्यासक indrajitsawant यांच्यावरती
तर पोलिसांनी कारवाई करावी चौकशी करून.
कोरटकर म्हणून आहे, पण त्या ज्यांचं नाव समोर येतं त्यांनी हे आरोप फेटाळून लावलेले आहेत. त्यांनी कॉल रेकॉर्डिंग सुद्धा फेसबुकला पोस्ट केलेली आहे.
नाही, मी काय म्हटलं, चौकशी करून तशा पद्धतीचा प्रकार घडला असेल तर पोलिसांनी कारवाई करावी.
एका पत्रकाराच्या माध्यमातून त्यांना धमकी आली असं ऐकलंय, परंतु त्या पत्रकारानंच खुलासा केलाय की तो माझा आवाज नव्हता आणि या टेक्नॉलॉजीच्या आधारे ते काही वार्तालाप तो झालेला आहे. त्यामुळे ह्या विषयावरचं गांभीर्य काही एवढं मला मोठं वाटत नाही आणि पोलिसांनी ह्यात कामी योग्य तो तपास करणं.